हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Below poverty line. Below poverty lineचा मराठीत अर्थ दारिद्र्य रेषेखालील होत आहे. बिलो पॉवर्टी लाईनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, As per the census report, the percentage of population living below poverty line is 27.5%. दुसरा वाक्य आहे, Below poverty line is a benchmark used by the government to identify individuals in need of government assistance. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.